नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. घरकाम करण्याला नकार देणाऱ्या इयत्ता नववीमध्ये शिकणाऱ्या चौदा वर्षीय विद्यार्थिनीला वसतिगृहातील गृहपाल महिलेने ढकलून दिल्याने विद्यार्थिनीचा हात फ्रॅक्चर झाल्याचा संतापजनक प्रकार धुळ्यातल्या जिजामाता मुलींच्या वसतिगृहात घडला आहे. या प्रकरणानंतर समाज माध्यमांवर संतप्त प्रतिक्रिया उमटत असून संबंधित गृहपाल महिलेवर कठोर कारवाई करण्याची मागणी पीडित विद्यार्थिनीच्या पालकांनी केली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या फिर्यादीवरून शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मेरा नाम श्वेता अमर सोनवणे, मैं जिजामाता हॉस्टल में पढ़ती हूँ. हमारी स्कूल हमारे हॉस्टल की टीचर, उन्होंने मुझे मारा और मुझे धक्का दे दिया. मैं गिर गई और मेरा हाथ टूट गया.
काम करने को लगाती झाड़ू पोछा.
हमारी हॉस्टल की टीचर मुझे झाड़ू पोछा लगाने को बताती है, टॉयलेट बाथरूम साफ करने को बोलती है और उनकी बहन की धमकी दिखाती है. उनकी बहन तालुका तालुका पुलिस स्टेशन में पी आई है. उनकी धमकी खाती है, इसलिए हम हम कुछ भी नहीं बोल सकते.
कितने साल?
एक साल से.
क्या नाम है हॉस्टल का?
हेमांगी शिंदे टीचर का नाम है और हॉस्टल का नाम जिजामाता हाई स्कूल.
अभी क्या मांग है तुम्हारी?
मुझे न्याय मिलना चाहिए.
मी अनिता सोनवणे, राहणार मोहाडीला. माझी मुलगी जिजामाता हायस्कूलमध्ये शिक्षण करते. वय तिचं चौदा वर्ष आहे. तिथली जी मॅडम आहे हॉस्टेलची देखरेख करणारी केअरटेकर, तिने मुलीला इतकं मारलेलं आहे, माझ्या तर हातच फ्रॅक्चर झालेला आहे, पर हड्डीचा चुराडा झालेला आहे तिचा. तर ती सगळ्या मुलींना तिथले कामं लावते, धुणं भांडे वगैरे, तिचे घरातले टॉयलेट बाथरूम सगळं स्वच्छता करायला लावते. ज्या दिवशी माझ्या मुलीकडनं खूप मोठा हॉल तिने साफ केला आणि साफ केल्यानंतर थोडाच कचरा राहिलेला होता, म्हणून तिने मध्ये येऊन पोरीला जोरात फेकला आणि तोंडावर पण मार लागलेले आहे माझ्या मुलीला. जसं बी तिने जोरात धक्का दिला मुलीला तर डायरेक्ट हाताचे हाडच मोडले मुलीचे. आणि ती म्हणजे प- भरपूर दिवसापासून हा प्रकार घडत आहे त्या हॉस्टेलमध्ये. आम्ही प्रिन्सिपलांना पण कंप्लेंट केली, पण प्रिन्सिपलांची ती वहिनी लागते म्हणून प्रिन्सिपल काही दखल घेत नाही. उलटाई माझ्या मुलींचं ऍडमिशन काढून घेतलं होतं, म्हणून मी सामाजिक कार्यकर्ते घेऊन गेली होती तिथं आणि त्यांच्या वतीनं मी तिथं ऍडमिशन केलं होतं मुलीचं आता येत्या नववीला. माझी मागणी अशी आता की तिला शिक्षा झाली पाहिजे आणि तिला तिथून काढून दिलं पाहिजे आणि तिच्यावर गुन्हे तर दाखल केलेच. आपण आज सात तारखेला ही घटना झालेली होती, पण त्यांनी आज सकाळी गुन्हे दाखल केलेले. माझी खूप हॅरेसमेंट झाली या गोष्टींमुळं, म्हणून आज आमची हॅरेसमेंट एवढी झालेली तर बाकीचे आई वडील जे गोरगरीब असतात, पावरे समाजाचे, आदिवासी समाजाचे लोक, यांचे पण मुलं तिथं शिक्षण घेतात. माझी एवढीच मागणी, सगळ्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे आणि तिला शिक्षा मिळाली पाहिजे आणि त्या हॉस्टेलमधून तिला काढण्यात यावं, हीच माझी मागणी आहे सगळ्यांना. सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय.
जिजामाता हॉस्टेलमध्ये अल्पवयीन मुलीला केअरटेकरनी जी मारहाण केली, त्यांच्या विद्यार्थ्यांकडून त्या ठिकाणी साफसफाई करण्यात येते, संडास बाथरूम साफ करायला लावले जातात, याची गांभीर्याने धुळे एस पींनी दखल घेतली. ऑल इंडिया पॅन्थर सेनेने या घटनेवरती आवाज उठवला. त्यानंतर रात्री बारा वाजता विविध कलमानुसार या आरोपी केअरटेकरवरती, महिलेवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे की तात्काळ आरोपीला अटक झाली पाहिजे. राज्य सरकारने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. गृहमंत्र्यांनी जातीने लक्ष घातलं पाहिजे की महाराष्ट्रातल्या अशा हॉस्टेलला सी सी टी व्ही कॅमेरे असतील, सुरक्षा गार्ड असतील, सफाई कर्मचारी असतील, याचा एक आढावा राज्यव्यापी घेतला पाहिजे. महिला आयोगाच्या अध्यक्षांनी सुद्धा या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. पीडित मुलगी ॲडमिट आहे, तिच्या आरोग्याचा तिचा जो काही खर्च असेल तो राज्य सरकारने सरकारकडून केला पाहिजे आणि या पीडित कुटुंबाला शासकीय मदतसुद्धा झाली पाहिजे. त्या हॉस्टेलमध्ये शिकत असलेल्या इतर जे काही विद्यार्थी आहेत त्यांचे स्टेटमेंट घेऊन त्यांच्यावर सुद्धा जर अन्याय झाला असेल तर त्यांच्यासुद्धा तक्रारी घेण्यात याव्यात, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना Dhule S P यांच्याकडे मागणी करत आहे आणि गृहमंत्र्यांना आव्हान करत आहे की हॉस्टेल सुरक्षित करण्यासाठी राज्य सरकारने ठोस भूमिका घ्यावी. लवकरात लवकर या प्रकरणातील आरोपीला अटक करावी आणि संबंध संस्थेची सुद्धा चौकशी करावी. तात्काळ जर अटक झाली नाही तर धुळेमध्ये ऑल इंडिया पॅन्थर सेना तीव्र स्वरूपाचं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा सुद्धा देत आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.